नमस्कार मित्रांनो, माझं नाव prasadmungekar आणि मित्रांनो मँगो किचनमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहोत fish घ्यायला आणि त्याच्यामध्ये आपण घेणार आहोत माकले आणि शिंपले. तर माकल्यांचे आपण ऑइल फ्राय करणार आहोत माकले आणि शिंपले एक शिपी बनवणार आहोत. तर बघूया कशी बनते ती एक शिपी आणि माकले. हे बघा, हे चिकनघर आहे आणि चिकनघरमध्ये आपण सागर सुपर मार्केट, तर हे मालक आहेत सागर. इथे किराणा माल जो हॉटेलसाठी आम्ही घेतो तो यांच्याकडनं घेतो. सागर, काय काय भेटतं आपल्याकडे?
सगळे राईस, नूडल्स, सॉसेस, सगळे इम्पोर्टेड सॉसेस.
सगळ्या प्रकारचे सॉसेसेस आणि चायनीजचा सगळा प्रकार प्लस इंडियन. तर असं त्यांचं दुकान आहे चिकनघरमध्ये. ॲड्रेस काय सांगशील?
रजिस्ट्रेशन ऑफिसच्या आतमध्ये.
रजिस्ट्रेशन ऑफिस आहे ना, त्याच्याबरोबर आतमधल्या गल्लीमध्ये. आणि आपण इथे आलेलो आहोत, हे बघा अनिताकडे मच्छी घ्यायला. तर आज आपण बघणार आहोत fish. तर फिशमध्ये आपण आज शिंपले बघायचे आहेत आणि माकले घ्यायचे आहेत आपल्याला. अनिताकडे आपण आज आलेलो आहोत आणि सांगितल्याप्रमाणे आपल्याला दोन भेटणार आहेत. एक आपण शिंपले घेतोय आणि प्लस माकले. तर मीडियम साईज घेऊया माकल्यांमध्ये सोबत. आणि तो जवला कसा आहे?
जवला पन्नासचा वाटा आहे. किती आहे? पन्नास शंभर.
पन्नासचा वाटा. आणि हा आपला हे आहे ना तांबूशी,
हे तांबूस आहे. हा,
हा हा कुठचा आहे?
आता आडमास आहे.
ताड मासा.
हे साखला
हे बघा ओचे. तांबूशी कशी दिली?
अडीचशे पाव, अडीचशेला पाव,
अडीचशेला पाव. इथे हे बघा, इथे मोदका आहेत. मोदकाचा सार मस्त होतो. आणि सुरमई कशी दिली किलो?
आतीवाले हजार जातो.
ही ही वाली पीस हजार रुपये किलो.
किती आहे याला?
आणि हे हलवा
हलवा आहे तीनशेला एक आहे, दोन पाचशेला.
तीनशेला, पाचशेला दो.
ही मच्छी
हा कुठचा मासा आहे? ह्याला काय बोलतात?
फिर्या फिर्या फिर्या
हा पिर्या. हा असा पांढरा असतो. हा काय, हे कसे दिले?
शंभर रुपयाला एक,
शंभरला एक. हे लेप आहेत. लेपांचा हे काय?
दीडशेला वाटा आहे.
दीडशेला वाटा, त्यात पाच पीस आहेत. कोलंबी कशी किलो चालू आहे?
शंभरला पाव, दीडशेला पाव,
ही छोटीवाली शंभरला पाव आणि ती दीडशेला पाव.
एक किलो पाचशे.
आणि हा
शेतका
हा कसा?
शंभरला तीन,
शंभरला तीन. आणि छोटी सुरमई
सहाशेला एक,
हे बघा सहाशेला एक. पाऊण किलोची आहे ना?
नऊशे ग्राम आहे.
नऊशे ग्राम.
हे कसे दिले?
काय शिंपले दोनशे रुपये किलो.
आ, दोनशे रुपये किलो. हा, मग ते एक किलो दे. आणि हे
हे पण चारशे.
किती?
शंभरला पाव.
शंभरला पाव.
शंभरला पाव.
मग अर्धा किलो दे, पण लहान साईज दे, मोठी साईज नको देऊ.
ताजे.
हा, लहान साईज काढ. साफ करून देशील ना?
शेतका.
साफ करून दे मला.
ह्या वाटा शंभरचा.
दोघींनी मिळून करा, लवकर होईल.
शंभर एकच मोठी आहे. दीडशे.
ते दाखव आपण कसं काढतो ते.
चांगलं.
हा काढ, चामडी काढ.
लोक सुरमईचं काय झालं? तुम्ही सातशे नाही काय?
आणि त्याचे ना गोल पीस मार. ठीक आहे, दाखव याचा. हा डो हा डोका आहे ना, त्याचा मधला भाग आपण काढला.
दोनशे शिंदे नाही का?
हा बघ, दाखव पहिलं. हा,
लोक नको.
थोडी मोठी ठेव, थोडी. हा, आणि असे आपण पीस करून घेतोय.
आता इथे ना पाच मिनिटं झालं. घे ये चालला. आता भारी मुंडी होती. पाच मिनिटं. सुरमईची मोठी आहे ना.
दोनशे रुपये किलो. बघा एवढे बसले एका किलोमध्ये.
दीडशेला पाव मच्छी
बस. बघा आपण हे एक शिपी धुवून घेतलेली आहे, म्हणजे तिसऱ्या माकले चांगले धुवून घेतलेले आहेत. आता आपण त्याला कुकरला लावून घेऊया.
किती पाणी घ्यायचं आपण?
आता अर्धा वाटे
अर्धा वाटी पाणी घेतलंय.
हं, कढाई.
एकच वाफ काढायची ना?
हां, एक वाफ करायचे.
एक वाफ काढून घेऊया. तर मम्मी, पहिले तर स्टार्ट आपण कशापासून करतोय?
आपण रव्यापासून
रवा. ते आपण कसलं मॅरिनेशन करतोय? माकल्यांसाठी ऑइल फ्राय करणार ते आपण कढईमध्ये.
माकल्यांसाठी. हं, हं.
तर आपण पहिला रवा घेतलेला आहे, अंदाजे घ्यायचा रवा, जेवढे माकलेत आपण अर्धा किलो माकले घेतलेले. त्यामध्ये आपण मिक्स करतोय मीठ हे आणि
मीठ. हं. आपण त्यात malvani मसाला घालतोय.
malvani मसाला. परत दुसरी आपण जी हे मॅरिनेशन करणार ते वेगळं, आणि हे त्याच्या वरच्या कोटिंगचं आहे मॅरिनेशन. ते असं आपण मॅरिनेशन केलंय. आपण आता माकल्यांचं मॅरिनेशन करतोय, malvani पद्धतीने करतोय ना मम्मी?
हां, malvani पद्धतीचं.
त्याच्यामध्ये
आपण आलं लसूण पेस्ट घालूया.
आलं लसूण पेस्ट, malvani मसाला, पहिलं हे मीठ आहे. तर थोडं कमी मीठ वापरायचं आहे, कारण की आपण त्याच्या वरच्या कोटिंगला जी रव्याची कोटिंग आहे त्यात पण मीठ वापरलेलं आहे
आपण त्याच्यात दोन चमचे malvani मसाला
मसाला, आणि ऑलरेडी आपण तिकडे पण दोन चमचे मसाला वापरले.
वापरला.
तर झणझणीत होऊ नये त्याच्यात.
हं. हे आता आपण सगळं मिक्स करून घेऊया.
हे आता सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आपण कढई ठेवलेली आहे, तर ते कढईमध्ये फ्राय करून घेऊया. ते आता कोटिंग करून घेऊया. ही बघा अशी कोटिंग, आणि तेलामध्ये आपल्याला त्याला सोडायचे. तर असे पहिले दोन चार पीस पहिले करून घेऊया,
हे असं केलं ना का ते मग कुरकुरीत लागतात छान.
ते कुरकुरीत लागतात. तर आपण सोडूया त्यांना आता तेलात. तेल चांगलं तापलेलं आहे बघा, एकदम मस्त कुरकुरीत बनतील.
तापलेलं.
मस्त कुरकुरीत एकदम फ्राय झालेले आहेत. दाखव मम्मी वर काढून जरा ते. हे बघा असे, अरे वा, गोल्डन फ्राय मस्त.
हम्म. छान झाले.
काढून घेऊया. हे बघा, खाली थोडा टिश्यू पेपर ठेवूया, म्हणजे जेणेकरून जे थोडंफार तेल उरलं असेल त्याच्यामध्ये ते निघून जाईल. आता सोबत त्याच्या ना आपण ती डोकी सोडूया. हे बघा मस्त,
आता ते माकल्याचे डोके आहेत ना ते सोडते जरा.
हे बघा
हम्म.
मस्त, ते पण कुरकुरीत लागतील. मस्त. हे पण आता काढून घेऊया, ते पण चांगले फ्राय झाले आहेत.
हे बघा,
हे बघा असे तेल टाकून स्टार्ट करतो आपण शिवल्यांसाठी, जी एक शिपी बोलतो ती. पहिला तर त्याला आता आपण लसणाने सुरुवात करूया. लसूण टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. वाटण ऑलरेडी ॲड आहे, तर आपल्याला गरम मसाले ॲड करायची गरज नाही. बघा कांदा ॲड केलेला आहे, चांगला परतून घेऊया.
त्यात थोडे हिंग घालूया.
थोडं हिंग, त्यामध्ये अद्रक लसूणची थोडीशी पेस्ट, एक चमचा आपण त्यामध्ये हळद टाकतोय. malvani मसाला किती चमचे घेणार आपण, तीन की चार?
एक तीन तीन चमचे
तीन चमचे malvani मसाला आणि स्वाद अनुसार मीठ.
मीठ.
त्याच्यात जरा मीठ कमी टाकायचं, कारण ते
थोडं कमी ठेवूया मीठ आपण.
हां ते शिंपल्याला पण खारटपणा असतं ना.
परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण हे बघा शेंगा मिक्स करतोय, शेवगाचा शेंगा आणि प्लस आपण मिक्स करतोय बटाटा.
शेवग्याच्या शेंगा, बटाटा,
चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आपण त्यात जे वाफेवर आपण शिंपल्या एक शिपी शिजवून घेतलेली आहे ती याच्यामध्ये आपण ॲड करायची.
हे जरा एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे ते पाच मिनिटं वाफ काढ,
तरी किती मिनटं? पाच मिनटं. पाच मिनटाची एक वाफ काढून घेऊया.
थोडं पाणी घालूया त्याच्यात.
त्यात थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि पाच मिनिटानंतर आपण त्यामध्ये शिवले आणि वाटण मिक्स करणार. बघा कशा मस्त दिसतात ना. हे बघा एक शिपी, एक शिपी म्हणजे ही दुसरी रिकामी शिपी ती काढून टाकायची आपण,
हम्म.
म्हणून ही एक शिपी बोलली जाते. मग मी काढून दाखवते अशा पद्धतीने.
सगळेच नाही घ्यायच्या,
ज्याला मांस चिकटलेला आहे त्या आपण घ्यायच्या,
ते घ्यायचे आणि सुट सुटलेले आहेत ते मग असेच टाकायचे.
जे सुटलेले आहेत ते असेच टाकायचे. या आपण घेतलेल्या आहेत त्या अर्धा किलो आहेत. या बघा मस्त पूर्ण वाफेवर शिजलेल्या आहेत चांगल्या. आता आपण याला कालवणात सोडू. हा बघा जो खाली उरलाय तो कट आहे, व्हाईट कलरचा आहे, त्याच्यामुळे अजून जबरदस्त टेस्ट येणार त्याला. तो आपण ग्रेव्हीमध्ये यूज करणार. पण बटाटा शिजलाय की नाही तो बघूया. अरे मस्त, चला बटाटा शिजलाय.
आता आपण शिंपले टाकूया.
आता आपण त्यामध्ये शिंपली ॲड करतोय. चांगले परतवून घ्यायचे आहेत.
आता तर ते शिजलेले आहेत, त्याच्यामुळे आपलं दहा मिनिटांमध्ये कालवण रेडी होऊन जाईल. त्यामध्ये आता आपण ॲड करतोय वाटण, भाजलेलं
भाजलेलं वाटण, खोबरं, कांदा, लसूण हे भाजून घेतलेलं. त्यात कोथिंबीर टाकली
हे भाजलेलं वाटण आहे, त्यात आपण कोथिंबीर टाकलेली आहे.
आणि हा कटाचं पाणी टाकतो आपण.
हे बघा, कटाचं पाणी जे उरलेलं होतं जो वाफेवर, ते जे मेन टेस्ट देणार पूर्ण करीला, कालवणाला ते. आणि सोबत आपण टाकतोय आमसूल, कोकम.
कोकम.
हे बघा, चांगलं मिक्स करून दहा मिनिटासाठी आपल्याला ठेवायचं आहे. दहा मिनिटात होऊन जाईल ना आता हे?
हम्म, दहा मिनटं थोडं
येस,
थोडं पाणी टाकते.
दहा मिनिटासाठी चांगलं शिजवून घेऊया. हे बघा, आता हे पूर्ण कंप्लीट झालेलं आहे tisrychkalvan.
आता त्याच्यावर आपण कोथिंबीर टाकूया.
कोथिंबीर टाकूया, मस्त.
आता बंद करूया.
हे बघा, हे बघा अशा तऱ्हेने बघा शिपी, एक शिपी. आता आपण भातासोबत खाणार आहोत, तर बघू कसं लागतं ते. हे बघा, आता एक शिपी घेतोय आपण, शेंगा घे, बस. हे बघा, अशी प्लेट आपली सजलेली आहे. आता आपण टेस्ट करूया. कांदा लिंबू, हे बघा फ्राईड आपण जे स्क्विड म्हणजे माकले केलेले ते, आणि आपण जे बनवलंय ते एक एक शिपी शिंपल्याचं कालवण.
शिंपल्याचं त्यात
तर आपण स्टार्ट करूया स्क्विडपासून, जे एकदम कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, टेस्ट चांगली आहे, मस्त आली.
हे बघा, एक शिपीचं कालवण हे आपण पूर्ण हे बघा असं. त्यासोबत आपल्याला एक शिपी घेऊया. मस्त झाले, टेस्ट एकदम चांगली आहे. बटाटा त्यासोबत अजून चांगला लागेल. शेंग खरंच एकदम मस्त, मजा आली खाऊन. तुम्हाला हा रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.